नशामुक्त भारत अभियान अंतर्गत मिरज-कुपवाड परिसरात पोलिसांची धडक कारवाई, 50 गुन्हे दाखल. माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सूचनेनुसार मिरज व कुपवाड परिसरातील वाढत्या नशेखोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी दारू पिणारे, नशा करणारे तसेच अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या इसमांविरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच मिरज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विशेष सूचना देऊन संयुक्त पथक स्थापन करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मिरज विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून मोटरसायकल तसेच पायी गस्त घालण्याचे नियोजन करण्यात आले. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी मिरज शहर महात्मा गांधी चौक व MIDC Kupwad police ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी छापेमारी केली. या कारवाईत दारू पिणारे, दारू पिण्याच्या उद्देशाने थांबलेले, नशा करणारे तसेच जुगार खेळणाऱ्या इसमांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. मिरज शहर पोलीस ठाण्यात 30, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात 16 आणि MIDC Kupwad police ठाण्यात 4 असे एकूण 50 गुन्हे नोंदवण्यात आले. या धडक कारवाईमुळे परिसरातील अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी सुरू असलेल्या गैरप्रकारांना मोठा आळा बसला असून भविष्यातही अशीच सातत्यपूर्ण कारवाई सुरू ठेवण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. नागरिकांनीही संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.